असं नुसतं बसणं is so boring. पण जोपर्यंत तीस पस्तीस चाळीस सेकंद होत नाहीत कोणालाच कळत नाही की मी लाईव्ह येते. आय ग, खूप झोप येते. खूप काम पडलंय रे, पसारा खूप पडलाय योगेश. हाय सपना, खूप झोप आली आहे सपना, इतकी दमली आहे, इतकी दमली आहे, इतकी दमली आहे की काय विचारू नकोस. सपना मला विचारणार आहे आज काय खाल्लं, तर आज मला स्वयंपाक करायचा प्रचंड म्हणजे प्रचंड कंटाळा आलेला होता. मग मी काही करणारच नव्हते, पण मग लक्षात आलं की फरसाण आहे, कुरमुरे आहेत, चिंचगुळाचं पाणी आहे घट्ट, हो दमले, आणि फक्त पुदिना चिरून मिरची घाला घातली की झालं. मग कांदा टोमॅटो चिरला आणि चक्क भेळ केली आणि खाल्ली. तर मागच्या आठवड्यात पण एकदा भेळ खाल्ली, आज पण एकदा भेळ खाल्ली. भेळ असली की मी कधीतरी खाते, कारण हल्ली मला पिठलं भात पिठलं पोळीचा नॉशिया आला आहे, मटकीच्या उसळीचा नॉशिया आला आहे. खाऊन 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 कंटाळा आलेला आहे. हॅलो सुरुची चिटणीस. आणि स्मिता कोण आहे? स्मिता यंदे का? स्मिता तू कोण, म्हणजे कुठलीही स्मिता आहेस ते मला कळत नाही आहे. तर तू मला जरा तुझं लास्ट नेम सांग म्हणजे मला कळेल. का स्मिता मरटकर आहे? मला वाटतं स्मिता मरटकर असावी. सो मैत्रिणींना मी फक्त तुम्हाला हॅलो म्हणायला आली आहे, कारण मला प्रचंड दमायला झालं आहे आणि झोप पण आली आहे. सो आज मी खरं तर फक्त एक पटकन विषय, तुम्हाला माहिती आहे माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत, साड्यांचे व्हिडिओ आहेत, नंतर ट्रॅव्हलचे व्हिडिओ आहेत आणि मी फुकटचे सल्ले पण देत असते लाईव्ह सेशनमध्ये. त्यातलं काही तुम्हाला हवं असलं तर तुम्ही फुकटचे सल्ले विचारू शकता. प्लेलिस्टमध्ये जाऊन साड्या, कुकिंग आणि ट्रॅव्हल तिन्ही बघू शकता. मी ते सांगणार नाही, देशातले परदेशातले व्हिडिओ आहेत, तर तुम्ही तुम्हाला जे हवं ते तुम्ही बघा. आज मी तुम्हाला फक्त हे सांगायला आली आहे की हिशोबाचं महत्त्व काय आहे, कारण आता मला झोप यायला लागली आहे आणि मी हिशोब मांडत नसल्यामुळे मला आज त्याचा फटका बसलेला आहे. तर मी म्हटलं तुम्हाला तरी जागं करावं की हिशोब लिहिणं ही किती महत्त्वाची सवय आहे आणि तुम्ही ती लिहिता का, म्हणजे तुम्ही हिशोब लिहिता का पहिली गोष्ट.
नसाल नस तर मग काय काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात, जसं की कधी कधी टॅक्स भरायचा असतो आणि अचानक कळतं की क्वार्टरली टॅक्स भरायचा, तुमच्याकडे पैसेच नाही आहेत. किंवा तुम्ही कधी कधी जरुरीपेक्षा जास्त खर्च करता महिन्यात, कारण तुम्हाला वाटतं की आपल्याकडे पैसे आहेत. दुसरं म्हणजे आपल्याकडे एक अजगर आहे क्रेडिट कार्ड, तर आपल्याला वाटतं क्रेडिट कार्डने पे केलं की आपल्याकडे पैसे आहेतच, एक तारखेला आपण भरू. पण कधी कधी त्या क्रेडिट कार्डचं, कधी कधी म्हणजे काय, माझं तर बऱ्याच वेळा भरमसाठ बिल यायचं क्रेडिट कार्डचं आणि ते भरता भरता माझा पगार संपून जायचा किंवा खूप पैसे कधी कधी तर मला वडिलांकडनं घ्यावे लागायचे. पण मी होय गो मी तर आत्ता जीपे करतो तर कळ कळतच नाही. हो नाही कळ अगं जीपे तरी बरं, <coughs> कारण जीपेला तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये असेल तर घेऊ शकता. अर्थात तुम्ही ते क्रेडिट कार्डला लिंक केलं तर खूप प्रॉब्लेम आहे, तर फार खर्च होतोय. असं जर होत असेल तर त्याच्यासाठी एकच उपाय आहे, ट्रॅडिशनल पद्धतीची वही घेऊन बसायची. सपनाला इतकं जाणवतंय की मला इतका वैताग आलाय, पण मी उद्या पण नाही येऊ शकणार, कारण उद्या <coughs> मी चालली आहे अलिबागला लग्नासाठी. तर त्यामुळे मी सकाळीच जाणार आहे, मग संध्याकाळी दमून येईन, मग मला जमणार नाही यायला. मग मी एक दोन दिवस आहे, पण तेव्हा मी दमलेली असेल तर मी येणार नाही, कारण आता माझ्या घराचं काम सुरू झालं आहे, तर मग दुपारी मला जावं लागतं तिकडे. सो मग नाही आलंय तर मग परत तूच सपना म्हणशील की तू आली नाही. तर आता मी किती चार मिनटं झाली आहेत ना, दहा मिनटापर्यंत बोलते, <coughs> मग जाते. मी पण हिशोब लिहि लिहिते सध्या, स्मिता म्हणतेय ना. हो, कारण ही कोण आहे, सुवर्णा चौधरी. हां, सो कधी कधी आता माझ्या लक्षात आलं की क्वार्टरली टॅक्स भरायचा आहे योगेशला. Swami Guru <coughs> Swami Guru is high hidden, म्हणजे hi I am hiding him. Suruchi कोणही बोथरा. Okay okay Sapna, दहा मिनिटात जाते मी, कारण मला पण बसवत नाही आहे आणि ओटा इतका पसरला आहे ना घरात, सारखं भांडी घासणं आणि फरशी पुसणं is so difficult. तर आज आपली एक सबस्क्रायबर आहे जी बरेच वर्ष मला बघतीये. अगं सुनबाई गेली ना, मुल अनिशच्या मुलत्राचंच लग्न आहे अलिबागला, सो ती तिकडे गेली. ओ तिला बरं नाही आहे, पण ती आली दुसऱ्या दिवशी रात्री बाराला <coughs> आली ती. मावश आता मला परत बरं नाही असं झालंय, बापरे काय चाललंय. आत्ताच मला घशात काहीतरी होत आहे. अय्यो, व्हिटॅमिन सी घेतलं पाहिजे आता, आणि अलिग्रा तर नाही आता, उद्या सकाळी घेते. तर माझ्या मुलाच्या मित्राचं लग्न आहे, त्यामुळे ते दोघंही गेले अलिबागला. आम्ही आता ते रात्री राहणार आहेत, आम्ही इथं सकाळी जाऊन फक्त हाय हॅलो करून येऊ, म्हणजे जेवून येऊ, जेवून किंवा असं सकाळच्या अक्षता टाकून येऊ. पण आम्हाला नंतर पण जरा बाहेर जायचं आहे, तर त्यामुळे जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला सांगेनच. तर त्यामुळे मला वेळ नाही मिळणार आहे. सुनबाई तर दुसऱ्या दिवशी रात्री बाराला घरी, पण आज लगेच गेली. मग नंतर परत आता ते दो दोन तीन दिवस जाणार आहेत गा बाहेर कुठेतरी कामाला, त्यामुळे ते पण इथे नाही आहेत. पण माझी कामं आहेत. तर अनपेक्षित खर्च कुठले आलेत तर ते क्वार्टरली टॅक्स भरण्याचं काम आलं आहे. तर आता आपण जर असं नीट प्लॅनिंग केलं नसेल तर किती किती खर्च आहेत बघा या वयात. एक तर ॲन्युअल इन्शुरन्स असतो, मेडिकल इन्शुरन्स, प्लस कारचा इन्शुरन्स असतो ॲन्युअली, नंतर घराचा टॅक्स असतो सहा महिन्यातनं एकदा, म्हणजे बाय, आणि मेन बिल्डिंगचा मेंटेनन्स असतो दर सहा महिन्यातनं एकदा. सो असं तुम्ही जर बघितलं तर काही खर्च वर्षाचे आहेत, काही खर्च महिन्यांचे आहेत, काही तर म्हणजे काही सहा महिन्याचे आहेत तर काही महिन्याचे आहेत. जसं इलेक्ट्रिसिटी बिल दर महिन्याला भरावं लागतं, पण कॉक्रोच वगैरे म्हणजे झुरळं होऊ नये म्हणून ती एम सी करावी लागते, ती वर्षातनं एकदा करावी लागते. ॲक्वागार्डची एम सी वर्षातनं एकदा करावी लागते. तर असं सगळं बघितलं होतं, खर्च प्रचंड आहे आणि आपल्याकडे पैसे लिमिटेड आहेत. तर त्यामुळे सुनबाई बरी आहे का? थोडी बरी आहे, थोडा ताप आहे, थोडं चालू आहे, पण आता मित्राचं लग्न आहे त्यामुळे गेले ते तिकडे. अजून एक लग्न आहे त्यांच्याच मित्राचं. सो माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांनी कधी योगेश म्हणला की मी कधी आयुष्यात हिशोब लिहिलेला नाही, म्हटलं अरे तेव्हा सिच्युएशन वेगळी होती, आपण दोघं नोकरी करायचो, आता आपण दोघं नोकरी करत नाही, त्यामुळे आपल्याला हिशोब लिहून सगळा हिशोब मांडून कुठला खर्च वार्षिक आहे कुठला क्वार्टरली आहे हे बघून त्याचं नीट नियोजन करायला पाहिजे. नाही तर अचानक आलेले खर्च म्हणजे एक हे आहे काय नाईटमेअरसारखं होऊ शकतं. सो असं सगळं आहे, तर त्यामुळे हिशोब लिहिण्याची गरज आहे. आणि नुसते हिशोब लिहून चालणार नाही आहे. साधी लाईफ ही आहे का शी आहे हेच कळत नाही आहे. डी पीवरनं काही कळतच नाही आहे की हा मुलगा आहे का मुलगी आहे. तर काय बरं सांगत होते, तर नुसतं हिशोब लिहून चालणार नाही आहे, तर हे ॲन्युअल खर्च क्वार्टरली खर्च काढून त्याचं प्लॅनिंग. स्मिता आहे का? बरं, साधी लाईफची स्मिता आहे, ओके ओके. तर जो पण माझ्या लक्षात राहत नाही मी असंच बोलत राहणारच. मग एक दिवस माझ्या लक्षात राहतं की ओके ही स्मिता आहे, मग मी लक्षात ठेवीन. तोपर्यंत तुला सांगावं लागेल हॅलो मी स्मिता असं. <coughs> मग माझ्या एकदा लक्षात राहील साधी लाईफची स्मिता असं. तर एनिवे मैत्रिणींनो, मुद्दा हा आहे की अचानक, आणि आपण काय दुसऱ्यांना एका विशिष्ट वयानंतर मागू शकत नाही. लहान असताना कसं मी वडिलांना म्हणायचे आता या महिन्यात माझं ना खूपच बिल आलं आहे क्रेडिट कार्डचं, तर भरा. बाय बॉय आहे का तो? ओके, मग त्याला हाईडच करूया आपण. ओके, केला हाईड, काढलं काढलं. रुची बोथरा म्हणते. ओके, सो स्मिता मरटकर काय म्हणते, हो बॉय वाटतो आहे तो. ओके, काढलं काढलं.
सो मुद्दा हा आहे की पैसे आपल्याला खूप नीट प्लॅन केले पाहिजे की ॲन्युअली लागणार आहेत ते किती, ते वेगळ्या एका अकाउंटमध्ये ठेवले पाहिजेत. मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की मी ते घातले, पण आता ते सगळे पैसे मला काढावे लागत आहेत खर्चासाठी. ते घालून ठेवले म्हणून बरं झालं, आत्ता खर्चाला काढता तरी येत आहेत. नंतर माझ्या लक्षात आलं की कुठेतरी पोस्टात काही वर्षाचे पैसे पडलेत तिकडे, तर त्यामुळे ते मी आत्ता संकटकाळी वापरू शकते. पण मुद्दा हा आहे की असं दरवेळेला संकटकाळी पैसे धावून नाही येणार आहेत. त्यामुळे पैशाचं प्लॅनिंग करणं, त्याचं लिहून ठेवणं, मग दिवसाचा हिशोब ठेवणं, आपला खर्च कुठे जास्त होतोय ते बघणं, तो हिशोब मॉनिटर करणं आणि गुगल यूट्यूबवर गुगलच्या कॅलेंडरमध्ये त्याची रिमाइंडर्स टाकणं. For example every year <coughs> quarterly म्हणजे डिसेंबरमध्ये, मार्चमध्ये, म्हणजे जूनमध्ये आणि काय ते असेल ते सप्टेंबरमध्ये टॅक्स भरावा लागतो. हे असं चारही तारखांना रिमाइंडर तीन तीन दिवस लावून ठेवणं. नंतर बिल्डिंगचा मेंटेनन्स आमचा मला माहिती आहे की एकदा ऑक्टोबरमध्ये येतो आणि एकदा सहा महिन्यांनी येतो, तर तेव्हाचं ते लिहून ठेवणं आणि तेव्हाच्या तेव्हा तेवढी पैसे सादर करणं, त्याच्यासाठी दर महिन्याला ते बाजूला काढणं, हे सगळं गरजेचं आहे. नाहीतर मग आपल्याला कळत नाही की कसे पैसे जमा करायचे या सर्व गोष्टींसाठी. आणि जेव्हा तुमचा इन्कम लिमिटेड असतो आणि क- खर्च खूप असतात तेव्हा याचं प्लॅनिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे फालतू खर्चांना तुम्ही आळा देऊ शकता, नाही का? मी तर आत्तापर्यंत नाही केला, फालतू खर्च करत राहिले, पण आता मला वाटते की थोडं प्लॅनिंग करायची गरज आहे. चला, योगेशलाही झोप आलेली आहे, म्हणजे तो आता घोरायला लागला आहे. सो खूप दमलेला दिसतो योगेश. तर मी पण जाते, कारण आता उद्या मला जायचं आहे लग्नाला, तर आम्ही सकाळीच निघणार आहोत. सो मैत्रिणींनो बाय. सो चला मैत्रिणींनो, आज मी इथेच संपवते. मी फक्त माझा चेहरा दाखवायला तुम्हाला आले होते. बाय.